माजी राज्यपाल दिवंगत नेते रा. सू. गवई यांच्या स्मारकाचे काम पूर्णत्वास जाण्यासाठी नियोजनानुसार आवश्यक निधी मिळवून देण्यात येईल. हे काम गतीने पूर्ण होण्यासाठी प्रशासनानेही कामांना वेग देण्याचे निर्देश राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज येथे दिले. येथील विद्यापीठ परिसरातील स्मारकाच्या कामाची पाहणी पालकमंत्र्यांनी आज सकाळी केली. त्यावेळी त्या बोलत होत्या. आमदार बळवंत वानखडे, जिल्हाधिकारी पवनीत कौर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता थोटांगे आदी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री ठाकूर म्हणाल्या की दिवंगत दादासाहेब गवई यांचे राजकीय, सामाजिक पटलावरील कर्तृत्व हे देशपातळीवरील होते. भूमिहीनांचा सत्याग्रह, मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या चळवळीचे ते अग्रणी नेते होते. Amravati जिल्ह्याचे लोकसभेत प्रतिनिधित्व तसेच ते केरळ, बिहार आणि हिमाचल प्रदेशचे राज्यपालही होते. त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला साजेसे स्मारक व्हावे ही अमरावतीकरांची इच्छा लवकरच पूर्णत्वास येईल. त्यासाठी निधी कमी पडणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री ठाकूर यांनी दिली. पूर्णाकृती पुतळा सभागृहाचे नियोजन स्मारकासाठी नगरविकास विभागाकडून 20 कोटी 3 लक्ष रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. स्मारकात दादासाहेब गवई यांच्या पूर्णाकृती पुतळा, जीवनपट दर्शविणारे स्मृती सभागृह, कॅफेटेरिया, 200 क्षमतेचे प्रेक्षागृह, आवार भिंत, प्रवेशद्वार, अंतर्गत रस्ते व सौंदर्यीकरण, वाहनतळ आदी कामे होणार आहेत. ही सर्व कामे नियोजनानुसार दर्जेदार व वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. कामांसाठी आवश्यक निधी वेळोवेळी पाठपुरावा करून मिळवून देण्यात येईल. पहिल्या टप्प्यातील कामासाठीचा उर्वरित निधीही तात्काळ मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. निधीची कमतरता पडू देणार नाही. काम दर्जेदार व गुणवत्तापूर्ण व्हावे, असे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे विविध अधिकारी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.